बकरी ईद सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आली. खामगाव येथे सकाळी नऊ वाजता सजनपुरी येथील ईदगाह मैदान येथे पेश इमाम हाफिज सरफराज खान यांनी ईदची नमाज पठण केल्यानंतर पेश इमाम सरफराज खान यांनी खुतबा दिला. नंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली, ज्यामध्ये खामगाव शहरात शांतता नांदो, एकमेकांमध्ये प्रेम, स्नेह व बंधुभाव कायम राहावा, आपल्या भारत देश देश आपल्या भारत देश दहशतवादपासून सुरक्षित राहावा, तसेच आजारी लोक बरे व्हावेत अशी प्रार्थना केली. नमाज पडल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि ईदगाह येथे लहान मुलांसाठी खेळण्याच्या वस्तू खरेदी करण्यात आल्या. ईदगाह व शहरातील विविध भागात ईद निमित्त कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याशिवाय मदिना मस्जिद गुलाम यासीन खान येथे सकाळी पावणे सात वाजता, मरकज मस्जिद जुना फेल येथे सकाळी सात वाजता, कच्छियान मस्जिद जलालपुरा येथे सकाळी सात वाजता, जिया कॉलनी मस्जिद सकाळी येथे आठ वाजता, आझाद नगर मस्जिद हरिका फाईल येथे सकाळी सव्वा सात वाजता ईद उल अजहाची नमाज अदा करण्यात आली.